नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घराच्या समोर ही अशुभ झाडं आपोआप आलेली असतील तर काय करावे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. घराच्या समोर ही अशुभ झाडं आपोआप आलेले असतील तर देव आपणास काय संकेत देतो? भगवान शंकराच्या जटामधून एक श्वेत थेंबाने वास्तुपुरुषाचा जन्म झाला. या समस्त घरामध्ये वास्तुपुरुष विद्यमान आहे. वास्तुपुरुषाची संतुष्टी व्हावी म्हणून आपण वास्तुशांती करत असतो. विविध प्रकारचे शुभवृक्ष लावून वास्तुदोष दूर केले जातात, परंतु मनुष्याद्वारे नकळत चुकामुळे देवता नाराज होतात. यामुळे आपल्या जीवनात अनेक अडचणी येऊ लागतात. त्यातील एक म्हणजे घराच्या समोर अशुभ झाडं अचानक येणे. म्हणून आपण आजच्या व्हिडिओत वास्तुशास्त्रानुसार घराच्या समोर कोणती झाडं असावी व कोणती झाडं नसावी याविषयीची माहिती पाहणार आहोत. काही झाडं घराच्या समोर आपोआप येत असतात, यामुळे आपल्या धनसंपत्तीत सुद्धा हानी होते. अशा झाडांना लगेच काढून टाकलं पाहिजे. तर ती झाडं कोणती आहेत याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. घराच्या आसपास पपईचे झाड असणे अशुभ संकेत मानले जाते. तर मंडळी, पपईचे झाड आपल्या घराच्या आसपास किंवा घराच्या अंगणात जर आलेलं असेल तर जीवनात येणाऱ्या अडचणी ते दर्शवत असते. तर मंडळी, कुठल्याही झाडाला उपटून टाकणे हे योग्य नाही. पपईचे आपल्या जीवनात अनेक फायदे आहेत. आपल्या शरीरासाठी व औषधी महत्त्व सुद्धा खूप आहेत. वास्तुशास्त्रानुसार घराच्या आसपास पपईचे झाड आपोआप आलेलं असेल तर अशुभ घटना घडण्याचे संकेत देतो. म्हणून या झाडाला सन्मानाने अन्य जागी लावावे किंवा आपल्या शेतामध्ये सुद्धा आपण लावू शकता, पण घरामध्ये लावणे योग्य नाही. दुसरा आहे बोराचे झाड. घराच्या समोर किंवा आसपास बोराचे झाड अचानक आलेलं असेल तर हे शुभ मानले जात नाही. वास्तुशास्त्रानुसार बोराचे झाड घरात असणे शत्रूची संख्या वाढवत असते. पैशाचे अचानक नुकसान होऊ लागते. पैसा बरकत येत नाही, घरामध्ये पैसा बरकत येत नाही, अशा घटना घडत असतात. यामुळे बोराचे झाड घरामध्ये कधीही लावू नका. तिसरे झाड आहे कसल्याही प्रकारचे काटेरी झाड घरामध्ये लावू नये व आपोआप आलेले असेल तर घरात तणाव वाढत असतो. कुटुंबातील व्यक्तीमध्ये भांडणं होऊ लागतात, पती पत्नीमध्ये भांडणं व क्लेश होऊ लागतात. म्हणून काटेरी झाडं आपोआप घराच्या समोर जर आलेले असतील तर त्याला उपटून टाकावे. घराच्या आग्नेय व नैऋत्य कोपऱ्यात कोणतेही झाड लावू नये, पण कोणते झाड आपोआप आलेले असेल तर त्या झाडाला काढून अन्य ठिकाणी लावावे.
ते झाड शुभ असो किंवा अशुभ असो, आग्नेय व नैऋत्य कोपऱ्यात कोणतंही झाड लावू नये, कारण हे झाड अनेक प्रकारच्या समस्या निर्माण करू शकते. आपल्या घराच्या अंगणात किंवा आसपास बांबूचे झाड लावू नये, कारण वास्तुशास्त्रानुसार हे अशुभ फळ देणारे मानले जाते. घराच्या अंगणात बदामाचे झाड दक्षिण किंवा पश्चिम दिशेला लावावे. घरामध्ये काटेरी व ज्या झाडामधून दुधासारखा पदार्थ येतो अशी झाडं घरामध्ये चुकूनही लावू नका किंवा अचानक आलेली असेल तर लगेचच काढून टाकावे, कारण हे अशुभ घटना घडण्याचे कारण असते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या समोर किंवा आजूबाजूला मोठमोठाली झाडं लावू नये, यामुळे छायादोष निर्माण होतो. यामुळे छायादोष तर बनतोच, पण या वृक्षाची मूळ घराला नुकसान पोहोचू शकतात. तसेच वास्तुशास्त्रानुसार ज्या झाडाला फळं लागत नाहीत अशा झाडाची सावली घरावर पडणे सुद्धा अशुभ मानले जाते. तसेच बाबळीचे झाड घराच्या आसपास किंवा आपोआप आलेलं असेल तर हे सुद्धा अशुभ संकेत दर्शवत असतात. बाबळीच्या झाडाला सुद्धा उपटून अन्य जागी लावावे. त्याचबरोबर एरंडीचे झाड घराच्या समोर चुकूनही लावू नका, पण आपोआप आलेलं असेल तरी सुद्धा ते शुभ मानलं जात नाही. यामुळे घरात राहणाऱ्या लोकांच्या कामात अडचणी येऊ लागतात. तर मंडळी, तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा घराच्या समोर वास्तुशास्त्राच्या नियमानुसार कोणतं अशुभ झाड किंवा खूप मोठी झाडं अधिकच असतील तर त्याला काढणे शक्य नसेल तर त्या झाडाच्या शेजारी कोणतं तरी शुभ झाड लावावे किंवा फळ देणारे झाड लावावे, यामुळे त्याचे दोष कमी होतात. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घराच्या समोर कोणती अशुभ झाडं लावू नये याविषयीची माहिती पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.